नमस्कार, मी विलास बडे. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या काही वर्षात हळदीच्या दरानं अनेक चढउतार पाहिले. कधी क्विंटलला 20,000 रुपये मिळाले तर कधी 4,000 मिळता मिळता शेतकरी हैराण झाला. असं असलं तरी शेतकऱ्यांचं हळदीवरचं प्रेम काही कमी झालं नाही. सध्याचा काळ हळद लागवडीसाठी उत्तम मानला जातो. थेट कसबे डिग्रसच्या हळद संशोधन केंद्रावर जाऊया आणि हळद उत्पादकांनी नेमकी काय तयारी करायची आहे ते जाणून घेऊया.
बरेच शेतकरी अक्षय तृतीयेपासून हळदीची लागवड करतात. यावेळी तापमान 35 ते 40 अंश सेल्सिअस असतं आणि ते हळद उगवणीस पोषक असतं, हा त्यामागचा उद्देश. ज्या ठिकाणी 40 अंशाच्या वरती तापमान असेल तिथे 15 मे नंतर लागवड सुरू करावी असा सल्ला तज्ज्ञ देतात. हळदीची लागवड ही विभागानुसार आणि पाण्याच्या उपलब्धतेनुसार जून महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यापर्यंत करता येते. हळदीसाठी जमीन उत्तम निचऱ्याची निवडावी. जमिनीमध्ये कंद चांगले पोसण्यासाठी जमिनीत हवा खेळती राहणं गरजेचं असतं. त्यासाठी नांगरटीकडे लक्ष द्यावं.
त्यामध्ये प्रामुख्यानं दोन नांगरटी करून घेणं, त्याच्यामध्ये एक पूर्व पश्चिम नांगरट आणि साधारणतः 15 दिवसांनी दक्षिण उत्तर नांगरट अशा दोन नांगरटी करणं गरजेचं आहे. दोन नांगरटीमध्ये साधारणतः कमीत कमी 15 दिवसाचं अंतर ठेवणं गरजेचं आहे. हळदीमध्ये कंदमाशी आणि कंदकूज याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावरती होतो. साधारणतः आपण दोन नांगरटी केल्यामुळे कंदमाशीचे जे कोशावस्थेमध्ये जे असणारे आळी आहे ती आळी प्रामुख्याने नष्ट होते. त्याचबरोबर कंदकुजीला कारणीभूत असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या बुरशी आहेत त्याच्यामध्ये पिथियम आहे किंवा फिजारियम आहे, रायझोक्टोनिया आहे, यांच्या बुरशीचे जे बीजाणू आहेत ते बीजाणू सूर्यप्रकाशाला एक्सपोज झाल्यामुळं ते नष्ट होतात.
हळदीच्या चांगल्या उत्पादनासाठी बियाण्याची निवड खूप महत्त्वाची आहे. बियाणं जातीवंत, रोगमुक्त आणि कीडमुक्त असावं. बियाण्यामध्ये इतर जातींची भेसळ नसावी. वाळलेल्या हळदीचा पिवळेपणा हा त्यातील कुरकुमीन घटकामुळे येतो. त्यामुळे कुरकुमीन अधिक असलेल्या जातींची निवड करावी. यात फुले स्वरूपा, सेलम, मेघा, प्रतिभा, BSR 2, Roma अशा जातींचा वापर करावा.
जे हळदीचं आपण बियाणं वापरतो त्या बियाण्यामध्ये प्रामुख्याने तीन प्रकार पडतात. मदर रायझोम्स ज्याला आपण जेटागड्डा असं म्हणतो, याचं वजन साधारणतः 50 ग्रॅमच्या वरती असावं. त्याला आलेले जे फुटवे असतात त्या फुटव्याचे बगलगड्डे आपण म्हणतो किंवा अंगठागड्डे, हे सुद्धा आपण बियाणं म्हणून वापरू शकतो. त्याचं वजन साधारणतः 40 ग्रॅमच्या वरती असावं. आणि ओली हळकुंडे सुद्धा आपण बियाणं म्हणून वापरू शकतो, त्याचं वजन सरासरी 30 ग्रॅमच्या वरती असावं. असं हे तिन्ही प्रकारचं बियाणं आपण हळदीसाठी वापरू शकतो. परंतु हे बियाणं वापरत असताना त्याच्या उत्पादनावरती सुद्धा आपल्याला फरक झालेला दिसून येतो. साधारणतः हळकुंड बियाणं आणि जेटागड्डा बियाणं याच्यामध्ये उत्पादनामध्ये 10% आपल्याला फरक असलेला दिसून येतं. सरासरी एकरी आपण 10 क्विंटल बियाणं हे हळदीसाठी वापरतो.
सरी वरंबा पद्धतीने लागवड करावयाची झाल्यास 75 ते 90 सेंटीमीटर अंतरावर सऱ्या पाडाव्यात. जमिनीच्या उताराप्रमाणे 5 ते 6 सरी वरंब्याचे एक वाकोरे याप्रमाणे वाकोरी बांधून घ्यावीत. सोयीप्रमाणे पाणी व्यवस्थित बसण्यासाठी पाट पाडावेत. वरंब्याच्या दोन्ही बाजूस 30 सेंटीमीटर अंतरावर हळदीचे कंद कुदळीने किंवा खुरप्याने आगऱ्या घेऊन लावावे किंवा वाकोरी पाण्याने भरल्यानंतर गड्डे पाण्यामध्ये वरंब्यात 3 ते 5 सेंटीमीटर खोल दाबून घ्यावेत.
साधारणतः आपल्याकडे पाटपाण्याचं पाणी असेल तर सरी वरंबा पद्धतीवरती लागवड करणं गरजेचं आहे. त्यासाठी साधारणतः 3 ते 3.5 फुटाची सरी सोडायची आणि सरीच्या वरंब्यावरती 2-2 बियाणे मांडून घ्यायचे आणि वरंब्याच्या दोन्ही बाजूला साधारणतः वरंब्याचे 3 भाग करून वरचा 1/3 भाग सोडून खालचा 2/3 भागाच्या बरोबर बगलेला 1 फुटावरती हे कंद दोन्ही बाजूला लावायचे आहेत. कंद लावत असताना कंदाच्या वरती साधारणतः 2 ते 3 इंच माती येईल हे पाहणं गरजेचं आहे. अन्यथा साधारणतः जून महिन्यापासून आपल्याकडे पाऊस सुरू होतो आणि पाऊस सुरू झाल्यामुळं हे जे कंद आहेत हे कंद उघडे पडले जातात आणि मग कंदमाशी त्याच्यावरती अंडी घालते आणि त्याच्यामध्ये कंदमाशीचा प्रादुर्भाव हा होण्याची शक्यता असते.
रुंद वरंबा किंवा गादी वाफा पद्धतीत मध्यम आणि हलक्या प्रतीच्या जमिनीमध्ये 120 सेंटीमीटरवर सऱ्या पाडाव्यात. त्या सऱ्या उजरून 60 ते 70 सेंटीमीटर माथा असलेले 1 फूट उंचीचे गादी वाफे तयार करून घ्यावेत. या पद्धतीने हळद लागवड केल्यास यांत्रिक पद्धतीने हळदीची काढणी करणं सोपं जातं.
शक्यतो कंदकूज किंवा इतर कोणतेही रोगग्रस्त बियाणं नसावं. बियाणं जे आहे ते कंद बियाणं किंवा जेटाकट्टा बियाणं हे त्रिकोणाकृती असावे, वरच्या बाजूला निमुळता भाग आणि खालच्या बाजूला साधारणतः पसरट भाग असलेले अशा पद्धतीचं बियाणं असावं. बियाण्यावरती साधारणतः 1 ते 2 डोळे चांगले अंकुरलेले असावेत. साधारणतः अर्धा सेंटीमीटर ते 1 सेंटीमीटर हे त्याचा कोंब जे आहे किंवा अंकुर जो आहे हा अंकुर बाहेर आलेला असावा, म्हणजे त्याचं जे उगवण जे आहे ते उगवण आपल्याला योग्य पद्धतीने चालेल दिसते.
हळदीला नत्राची मात्रा जास्त झाली तर हळदीची शाकीय वाढ खूप जास्त होते, म्हणून संतुलित खतांचा वापर करावा. तणांच्या नियंत्रणासाठी हळद लागवडीनंतर ओलीवरती दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ॲट्राझिन हे तणनाशक 1 लिटर पाण्यात 3 ते 5 ग्रॅम या प्रमाणात घेऊन फवारणी करावी. तणनाशक फवारताना जमिनीमध्ये ओलावा असणं खूप गरजेचं आहे. हळदीची उगवण 15 दिवसानंतर सुरू होते, त्यानंतर मात्र कोणतंही तणनाशक वापरू नये. अशा प्रकारे सुरुवातीपासूनच योग्य काळजी घेतल्यास हळदीचं दर्जेदार उत्पादन घेता येणं शक्य आहे. सांगलीहून चंद्रशेखर खोलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.